स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
मला ती धीर देत होती आणि मी धीर आल्यासारखा दाखवत होतो. यात वावगं काय होतं? तिनं आपल्या बोलण्यात संसाराचा संकल्प सोडला होता. मी तिला म्हणालो, मी अंदमानाला चाललोय तोही संसार करण्यासाठीच चाललोय ना, त्यात तुझाही भाग आहे. आपल्या घरच्या संसाराचा मोह हवा आहे कशाला? जो तो माणूस आपला संसार करतोच की. माणूसच कशाला, प्रत्येक प्राणी मात्र आपापला संसार उभारतात आणि नियती एक दिवस त्यांचा संसार उधळून लावते. पण आपणच आपल्या संसाराचा पट उधळून लावलाय आणि देशाचा संसार मांडलाय. आता तूच सांग, आपला संसार मोठा का हा देशाचा संसार मोठा? आपला संसार उधळून देशाच्या मोठ्या संसारात मोठं सुख निर्माण करण्यातच खरी धन्यता आहे असं नाही तुला वाटत? आपल्याला जे वाटणार तेच मला वाटणार. माई असं म्हणत होती त्यावेळी हवालदार जवळ आला आणि संकोचानं म्हणाला, साहेब वेळ. मी हसून मागे वळणार एवढ्यात माई म्हणाली, जपून राहायचं हं. तिच्या कृश झालेल्या मूर्तीकडे पाहून मी म्हणालो, आणि तूही प्रकृतीची काळजी घे. ती म्हणाली, माझ्या प्रकृतीला काय झालंय? पण आपण आता एकटे असणार, मी जवळ नाही. माझी काळजी घ्यायला माणसं आहेत, पण आपण. एवढ्यात मेव्हणा म्हणाला, पण तो मंत्र मात्र रोज सकाळी नियमाने म्हणत जा हो. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत मी बराच वेळ उभा होतो. माई धीराची होती. तिचा धीर पाहून माझाच धीर खचेल की काय अशी भीती मला वाटू लागली. माझी ती अवस्था पाहून हवालदाराला काय वाटलं कोणास ठाऊक. तो खट्टू मनानं म्हणाला, भेटीचा वेळ संपला हे सांगायलाही लाज वाटली साहेब. मी हसत विचारलं, का रे? तो म्हणाला, साहेब देव माणसांची बोलणी तोडू नयेत, पाप येते, पण काय करणार, हुकूम पाळला पाहिजे. थोडा वेळ थांबून तो म्हणला, पण मी भाग्यवान आहे साहेब, इथे मला देव माणसं भेटली. टिळक आगरकर इथेच होती, केवढी देव माणसं. आता माझी शिक्षा संपत आली आणि तुमचं दर्शन झालं बघा. मी मुद्दाम म्हणलो, अरे कसली देव माणसं? देव माणसांना हे असे कपडे आणि या अशा जड बेड्या घालतात का कोणी?
साहेब, खरंच हे असं पाहिलं की वाटतं तुमच्या पायांवर फुलं टाकायची का बेड्या. पण असं वाटतं की आपलं राज्य आलं म्हणजे या बेड्यांची फुलं होतील बघा. कृष्णदेव हे सारं करील. मी त्याला विचारलं, असं तुला वाटतं? हो हो, पण साहेब, न्याय राहिला नाही या जगात. माझंच बघा, मी काय रात्री बेरात्री चोरी केली म्हणून इथं आलो हे? छे छे, मुळीच नाही. साऱ्या गावाला छळणारा एक गबर सावकार होता. आम्ही त्या मारवाड्याच्या घरावर दिवसा ढवळ्या दरोडा टाकला, अगदी सांगून सवरून, आणि आम्हाला मिळाली की सजा. काय अन्याय आहे बघा. त्याच्या तत्वज्ञानाला पुष्टी दिल्यासारखं करून मी म्हणालो, खरंय तुझं बाबा. आता माझंच बघ की, साहेबांनी नाही का आपल्या देशावर दिवसा ढवळ्या दरोडा घातला? मी त्याला मारायला बघतो तर मलाच दिली त्या साहेबानं दोन जन्मठेपेंची शिक्षा, पन्नास वर्षांची. हा काय न्याय झाला? मान हलवून तो पुन्हा म्हणाला, छे छे साहेब, या जगात न्याय राहिला नाही बघा. मी माझ्या कोठडीत परत आलो त्यावेळी माझं मन समाधानानं काठोकाठ भरून गेलं होतं. माझी माई खचून गेली नव्हती. मी उभारलेल्या देशाच्या संसारात ती सहभागी झाली होती. आपल्या विस्कटलेल्या संसाराचा तिनं उल्लेखही केला नव्हता, प्रभाकराची आठवणही काढली नव्हती. रात्री माझा डोळा लागला त्यावेळी कसल्या तरी आर्त ओरडण्यानं मी जागा झालो. सभोवताली पुन्हा अंधार दाटला होता, पण या अंधाराचं मला आता काहीच वाटत नव्हतं, वाटून चालणारही नव्हतं. पन्नास वर्ष मला अशा अंधाराचीच सोबत मिळणार होती. त्या अंधारात ते आर्त ओरडणं माझ्या मनाचा थरकाप उडवत होतं. आवाज वरच्या कौलाघरातून येत होता. सारा प्रकार तेव्हाच माझ्या ध्यानी आला. त्या कौलाघरात कबुतरांचं एक कुटुंब विसावलं होतं. मादीला नुकतीच पिल्लं झाली होती. बिचाऱ्यांना पंखही फुटले नव्हते. ते पक्षीकुल आनंदात कालक्रमणा करत होतं. कौलाघरात गवताची ढोळी त्यांनी तयार केली होती. काडीकाडी जमवून संसार उभारण्याची प्राणीमात्राची जन्मजात प्रवृत्ती असते. या प्रवृत्तीचं प्रतीक मला त्या ठिकाणी दिसत होतं. मला काहीच उद्योग नसल्यामुळे त्या पक्षीकुलाच्या सुखी संसारात माझं मन रमलं होतं. संसार सजवण्याचं त्यांचं कसब मी बघत होतो. मातेचं मुलांविषयीचं नैसर्गिक प्रेम मला दिसत होतं. पिलांच्या सुखासाठी परोपरीनं झटणारी मादी मला दिसत होती. नैसर्गिक प्रेमाचं ते दृश्य पाहून परमेश्वर देखील सुखावला असता. मी तर काय, व्यक्तिगत संसार उधळून कालाच्या वैराण वाळवंटावर पाऊल टाकणारा मी पथिक. मीही पक्ष्यांचा तो सुखी संसार पाहून सुखावलो होतो. पण सैतानांना सुख कधीच बघवत नाही. त्या दिवशी दुपारी कारागृहातील एका गोऱ्या अधिकाऱ्यानं नेमकं त्या मादीचंच टिपण घेतलं आणि तिची पिल्लं पोरकी बनली. त्यांचा सुखी संसार उजाड झाला.
प्राण्यांना निसर्गदत्त ज्ञान फार मोठं असतं ही गोष्ट त्या दिवशी मला कळली. आपली आई गेलेली आहे आणि ती पुन्हा परत कधी येणार नाही ही गोष्ट त्या पिलांना निसर्गानंच सांगितली. ती आर्तस्वरात ओरडत होती आणि जणू त्यांना उद्देशून मी मनात म्हणत होता, अरे बाबांनो, नाही रे तुमची आई आता परत येणार. माझीही आई अशीच माझ्या लहानपणी देवाघरी गेली, तीही आता परत येणार नाही. काळ्या पाण्यावर जाण्यासाठी मी महाराजा बोटीवर पाऊल ठेवलं तरी ते दृश्य मनावेगळं होत नव्हतं. माझ्या मनात एक उलटाच विचार एकसारखा येत होता. त्या पिल्लांची आई गेली म्हणून ती पिल्लं दुःखानं तडफडत होती. आता मी काळ्या पाण्यावर निघालो म्हणून माझी मातृभूमी माझ्यासाठी तडफडणार आहे? माझे देशबांधव माझ्यासाठी तडफडणार आहेत? खंत करणार आहेत? मला तसं वाटेना. आझाद मैदानावर क्रिकेट खेळताना मला आनंदी मुलं दिसली होती. थोड्याफार फरकानं मीही त्यांच्याच वयाचा होतो ना. मग आझाद मैदानावर क्रिकेट खेळायचं सोडून आणि आनंदात रमायचं सोडून मी काळ्या पाण्यावर का जायला निघालो होतो? कशासाठी? कुणासाठी? पण नंतर मनात असाच विचार स्थिर झाला की या जगात जो तो माणूस आपापल्या आवडीनुसार खेळ खेळत असतो. एकानं दुसऱ्याच्या खेळाविषयी विषाद मानावा यात कोणता अर्थ आहे? आनंदाचे प्रकार वृत्तीनुरूप बदलावेत यातच या विश्वाची विविधता सामावलेली आहे. आणि विविधता नसेल तर सौंदर्यही कधी निर्माण होणार नाही. आणि माझी मातृभूमी आणि माझे देशबांधव माझ्या वियोगानं व्याकुळ झाले नाहीत म्हणून बिघडलं कुठे? फलाशाविरहित कर्म हीच तर आमच्या क्रांतिकारक पक्षाची बिरुदावली होती ना. मग अशा गोष्टीत विषाद मानून कसं चालेल? कार्याला पारितोषिक अपेक्षिणं हा शुद्ध व्यापार झाला. तसा व्यापार मी तरी आयुष्यात कधीच केलेला नाही. हा विषाद संपल्यावर शांत मनानं काळ्या पाण्याचा प्रवास सुरू झाला. अथांग सागरात माझ्या अथांग जीवनाची नौका पुढे पुढे चालली होती. माझ्या जीवनाला अनेकांनी अनेक उपमा देऊन ठेवल्या होत्या. bhagur सोडून मी प्रथम नाशिकला गेलो तेव्हा गोकुळ सोडून मथुरेला निघालेल्या श्रीकृष्णाची उपमा मला तेथील लोकांनी दिली होती. पुढे मी मार्सेलिसला समुद्रात उडी मारली तेव्हा हनुमंताच्या उड्डाणाची उपमा मिळाली. आता andhamanला निघालो तेव्हा लोकांना श्रीरामाच्या वनवासाचं स्मरण झालं. राम, कृष्ण, हनुमान या विभूती आपापल्या परीनं फार महान आहेत. त्यांची उपमा मला मिळावी यात माझ्या पराकाष्ठेचा बहुमान आहे. पण मला बालपणापासून वाटत आलेलं आहे की मला कुणाच्याच उपमा मिळू नयेत, मी कुणाचं तरी उपमान व्हावं. अशा उपमाच खरोखर व्यर्थ आहेत. जी ती व्यक्ती ज्या त्या व्यक्तीसारखीच असते.
तथापि मला मात्र या प्रवासात एकसारखं वाटत होतं की आपण लंका दहन करण्यासाठी निघालो आहोत आणि सेतुबंधन सुरू झालेलं आहे. या विचाराबरोबर मला समुद्राच्या लाटालाटांवर स्वातंत्र्य लक्ष्मी ही अक्षरं कोरलेली दिसू लागली. रामनामानं शिळा तरल्या आणि सेतुबंधन पूर्ण झालं. आता स्वातंत्र्य लक्ष्मी या नावानंही नवं सेतुबंधन सुरू झालेलं आहे आणि स्वातंत्र्य सीतेची मुक्तता होणार आहे असा स्पष्ट भास होऊ लागला. मी काळ्या पाण्यावर निघालो होतो आणि स्वातंत्र्य सीता मुक्त होणार होती. या माझ्या कल्पनेला आता काळच काय ते उत्तर देणार होता. ती बातमी ऐकल्यापासून माझ्या मनाचा खरोखरच धीर सुटला. धीर धर, धैर्यानं वाग असं मनाला पुन्हा पुन्हा बजावलं, पण काही केल्या धीर येईना. मनानं तरी कुठपर्यंत धीर धरावा, त्यालाही काही मर्यादा आहेत. सारं सावरकर कुळ यज्ञकुंडात चेतून उठलं तरी त्या यज्ञाला आणखी आहुती हव्याच होत्या. स्वातंत्र्याचा प्रसाद हाती घेऊन यज्ञीय देवता केव्हा प्रसन्न होणार होती? गेल्या अर्धशतकात शेकडो समिधा या धडाडलेल्या यज्ञकुंडात पडल्या होत्या आणि जळल्या होत्या, पण त्या हुताशनीच्या ज्वाळा अद्याप शमल्या नव्हत्या. केव्हा शमणार होतं हे यज्ञकुंड? आज ना उद्या ती स्वातंत्र्य देवता प्रसन्न होईल म्हणूनच आम्ही यज्ञ मांडला होता ना. त्याच एका आशेवर आम्ही जळत होतो ना. आशा असते तोवरच त्या आशेवर माणूस जगत असतो. परंतु अंदमानात पाऊल ठेवल्यापासून जी भयानक दृश्य दिसली होती आणि दिसत होती ती पाहून माणसाचं अंतःकरण जाग्यावर राहणंच शक्य नव्हतं. बाबाच्या आजारीपणाची बातमी मला कळाली आणि माझं मन आक्रोश करून उठलं. आम्ही घरी असतो तर परस्परांच्या साह्याला धावून गेलो असतो. एका भावाच्या पायाला साधी ठेच लागली तर दुसऱ्या भावाचे डोळे अश्रूंनी डबडबून येत. असं होतं आमचं प्रेम राम लक्ष्मणाचं. पण या अंदमानात एकत्र असूनही राम लक्ष्मणाची साधी दृष्टीभेटही घडली नव्हती. दोन डोळे शेजारी आणि भेट नाही संसारी अशी झाली होती आमची अवस्था. थोरला भाऊ शिक्षा भोगत होता एका जन्मठेपेची, तर धाकटा भोगत होता दोन जन्मठेपेंची शिक्षा. दोघाही भावांनी आपापल्या पोटी जन्मलेले अभिमन्यू यापूर्वीच रणात पाठवले होते. शत्रूच्या चक्रव्यूहातून ते आता कधीच परत येणार नव्हते. आम्ही दोघे भाऊ आता अंदमानाच्या चक्रव्यूहात शिरलो होतो, पण या एकाच चक्रव्यूहात शिरून लढता लढता आमची भेट कधी काळी होणार होती का? एकाच शत्रूशी आमची गाठ पडली होती, पण आमची भेट मात्र होत नव्हती. वनवासात असताना रामाच्या पाठोपाठ लक्ष्मण सावलीसारखा चालला होता, पण या इथे अंदमानात आमची सावलीही परस्परांना दिसत नव्हती.
आपले निकटवर्ती सगळे सोयरे जर परस्परांना भेटत नसतील तर त्यांच्याविषयीच्या सुखदुःखाच्या बातम्या तरी परस्परांच्या कानावर का पडाव्यात? आणि परस्परांच्या विषयी काळजीनं जळण्याचं तरी त्यांच्या नशिबी का यावं? पण ते माझ्या नशिबी आलं होतं. बाबाच्या त्या विलक्षण आजाराची बातमी मला कळली होती आणि माझ्या मनाचा धीर सुटला होता. बाबाला नागिण झाली होती. लहानपणी त्याला ठाई ठाई विंचू डसायचे, पण आता त्याला जणू नागिण डसली होती. लहानपणी मला नेहमी वाटायचं की यालाच एवढे विंचू का डसतात, याच्याशीच त्यांचं एवढं वैर का? शंभर अपराध झाले म्हणजे एक विंचू डसतो अशी बालपणीची भाबडी समजूत. बाबाला निदान शंभर तरी विंचू डसले असतील. मी मनात म्हणायचा, माझ्या बाबानं एवढे अपराध केलेत. भीत भीत ती भाबडी समजूत मी त्याच्या कानावर घालायचा. तेव्हा तो म्हणायचा, अरे माणसाचे हे भोग असतात. माणसाला जन्मोजन्मीचं भोक्तृत्व भोगावंच लागतं, भोगाचं गाठोडं संपवावंच लागतं. त्याचं हे आध्यात्मिक विवेचन मला पटत नसे. शंभर अपराध झाले म्हणजे एक विंचू डसतो ही जशी माझी भाबडी समजूत होती, त्याचप्रमाणे माणसाला जन्मोजन्मीचं भोक्तृत्व भोगावंच लागतं ही देखील मला भाबडी समजूतच वाटत होती. परंतु आता मात्र मला असं वाटतं की विदेशी राज्यकर्त्यांचे हे विखारी दंश माझ्या बाबाला सोसायचे होते, म्हणून एवढे वृश्चिक दंश त्याच्या वाट्याला आले असावेत. भावीकालीन वेदनांची पूर्ववयातील ती तालीम असावी. नागिण या दुखण्याचं स्वरूप मला माहीत होतं. या दुखण्यात अंगाला निखारे लागल्याप्रमाणे महाभयंकर वेदना होतात. आमच्या कुटुंबानं काय भोगायचं बाकी ठेवलं होतं, म्हणून आता माझ्या बाबाच्या वाट्याला हा दुःखोपभोग यावा. पारतंत्र्याची नागिण आधीच विळखा घालून बसलेली असताना या नागिणीच्या दुखण्यानं त्याच्या देहाला का वेढा घालावा? पण तो वेढा घातला होता, नागिण उठली होती त्याच्या अंगावर. पण त्या दुखण्याचे चटके बसत होते माझ्या मनाला. माझ्या मनाचा धीर पार सुटला होता. एरवी अशी दुखणी सहन करायला आमच्यापैकी कुणाचंच मन कचरलं नसतं. पारतंत्र्याचं दुखणं दूर करण्यासाठी उभ्या जगाची दुखणी आम्ही अंगावर घेतली होती. पारतंत्र्याची डसलेली नागिण ठेचण्यासाठी आम्ही उभारी धरली होती. त्या ठिकाणी बाबाला झालेल्या या नागिणीची क्षिती मुळीच नव्हती. पण या अंदमानात माणसंच माणसाची वैरी बनली होती. माणसातला पशु जेव्हा जागा होतो तेव्हा अन्य माणसांनाही तो पशु समान लेखू लागतो. ही तर होती अंदमानची दंडनीती. आणि या दंडनीतीत आता माझा बाबा भरडून निघत होता. त्याचं हाड अन हाड पिचून निघत होतं. या यमपुरीतील यमयातना सहन न होऊन माझा बाबा मृत्यूच्या दारात जाऊन पडला होता.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.